अ, जय श्रीराम मित्रांनो, मी आता पुणे जिल्ह्यातील रांजणगाव या ठिकाणी. अ, या ठिकाणी पूर्वी अ, रांजण्या म्हणजेच अ, जे धान्य साठवण्याची भांडी आहे ते मोठ्या प्रमाणात बनवली जायची, म्हणून या गावाला अ, रांजणगाव असं नाव पडलं. अ, याच रांजणगावमध्ये अ, गणपतीचे आठ रूपं, ज्याला आपण अष्टविनायक म्हणतो, त्यातील पाच नंबरचं अ, अ, गणपतीचं मंदिर रा रांजणगावमध्ये, ज्याला आपण महागणपती या नावाने ओळखतो. आपण हे पाहू शकता, हे मंदिर माझ्या मागं आहे. आता या गणपतीला महागणपती म्हणण्यामागे अ, काही पौराणिक कथा आहेत. अ, पौराणिक कथानुसार अ, गणपती अ, जे आहेत त्यांनी अ, त्रिपुरासुराचा वध अ, याच ठिकाणी केला होता. अ, म्हणून अ, जे आठ शक्तिपीठ आहेत अ, गणपतीचे, त्यातील सर्वात सर्वात शक्तिशाली शक्तिपीठ अ, म्हणून अ, महागणपतीची ओळख आहे. आपण अ, ज्या काळी पेशवाई होती त्या काळामध्ये रांजणगाव हे खूप प्रगत असं गाव होतं आणि त्या- त्याच काळात माधवराव पेशवे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. मध्ये गुप्तमूर्ती आणि दर्शनी मूर्ती अशा दोन मूर्ती आहेत. गुप्तमूर्ती जी आहे ती दर्शनासाठी भाविकांना कायम उघडी नसते, म्हणून तिला गुप्तमूर्ती म्हणतात. ही मूर्ती प्राचीन स्वयंभू आणि शक्तिशाली महागणपतीची मूर्ती आहे. तिला आठ हात असलेली ती उग्र महागणपतीचे स्वरूप आहे. त्रिपुरासुराच्या युद्धापूर्वी ह्याच मूर्तीची पूजा केली जातात असे म्हणतात. आणि दुसरं म्हटलं तर दर्शनी मूर्ती. ही मूर्ती जी आहे ती दर्शनासाठी भाविकांना अ, दररोज दर्शन मिळावे यासाठी ठेवलेली मूर्ती आहे. ही मूर्ती उभी मुद्रा, शक्ती, धैर्य आणि संरक्षणाचे एक प्रतीक आहे. आपण जर अष्टविनायकाची यात्रेचा विचार केला तर मुख्य दर्शन दर्शनी मूर्तीचेच घेतले जाते. तर चला, आता आमचं दर्शन झालं आहे आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेर निघालो. अहो, दर्शन कसं झालं?
दर्शनाला भरपूर वेळ गेलेला आहे, पण दर्शन झालेलं आहे.
आणि तुम्ही नक्की दर्शनाला या, कारण हे मंदिर पुण्यापासून फक्त पन्नास किलोमीटर दूर आहे आणि पुणे अहिल्यानगर हायवेला चिकटूनच आहे. त्याच्यामुळे नक्की अवश्य एकदा भेट द्या.